तुझं नाव काय? काल्या, हे ऊस घेऊ का? तुझं नाव कालू रे? खरंच कालू का? बघ हा, खरं सांग तुझं नाव काय? कुठे आहे बैजा? बैजा आहे, मग हाक मार बैजाला. नाव काय तुझं? खोटा तू का मी? काय नाव आहे? काल्या, घरी कोण कोण आहेत? काल्या, आपण जेवायला जाऊया. तुझं नाव छान आहे रे. पुन्हा एकदा सांग तुझं नाव. काल्या, नाव खूप छान आहे तुझं. काल्या, बैजाला कडी खोलायला सांग. काल्या खोटारडा. बाबू कुठे गेला? काय रे, बाबू कुठे गेला? इकडे आहे बाबू, इकडे आहे. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तुझं? नाव काय तुझं? काल्या, कॅच पकड. पकड बघू. खोकला झालाय तुला? काल्या, कुतू बघ तुझं खाऊ खातोय. काल्या, परतू कुठे आहे? कुठे आहे परतू? मला दिसत नाही. काय बोलतो तू? बरं आहे की बैजा आहे? जेवायला जायचं का?